नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज आपण आहे ना, आज ॲक्च्युली आहे वेनसडे आणि आज आपण गेलेलो TVS शोरूमला. मागचे दोन ब्लॉग तर आपण तर टाकलेलेच होते, ठीक आहे. एक 2-3 महिन्यापूर्वी एक आणि लास्ट मंथमध्ये एक टाकलं, बरोबर. तरी पण त्यांच्याकडून काहीही काहीही म्हणजे रिस्पॉन्स नीट नाही आहे ॲक्च्युली. ओके, असो, पण तुम्हाला आज सांगतो काय झालं. आज म्हणजे मी गेले 3 वेळा गेलो होतो मागच्या ह्या 2 ते 3 वीकमध्ये ना, 3 वेळा गेलो त्यांच्या इथे. आणि तुम्हाला विषय माहितीच आहे, राईट? तर आपला मागच्या ब्लॉगमध्ये आहे, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेलच. असो, तर तुम्हाला सांगतो की काय झालं, ठीक आहे. तर त्यांच्याकडून ते बोलले की गाडी ओके आहे. त्यातल्यात कोणतरी मॅनेजर आहेत, जगताप म्हणून कोणतरी आहेत, ठीक आहे. आधी आपली निलेश सांभाळायची गाडी, म्हणजे मॅनेजरच आहेत तिथले सर्व्हिसिंगच्या इथं, ओके. आणि आता ते जगताप म्हणून कोणतरी आहे. तर त्यांनी ती गाडी चालवली, म्हणले ओके, म्हटलं ठीक आहे. आणि तशीच्या तशी मला ते रिटर्न पाठवून दिली. त्यानंतर आपण गेलो TVS showroom Saibaba Wakad. तिथे गाडी मी आहे ना त्यांना फक्त दाखवली की म्हणले गाडी चालवून बघा तुम्ही कशी वाटते तुम्हाला आणि मला सांगा. तर त्यांचा फीडबॅक काय होता माहिती आहे, म्हणजे गाडी पिकअप व्यवस्थित घेत नाही आहे. आणि वबलिंगचं त्यांना सांगितलं, हँडल असा लागा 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 हलतोय ना, तो आपण त्यांना सांगितला. तर ते बोलले की हां यार म्हणजे आहे गाडी थोडी फॉल्टी आहे, तर फोर्क वगैरे हे करायला लागेल. तिथूनच त्यांना कॉल केला मी आकुर्डीच्या शोरूमवाल्यांना. तर तिथं पण बोलले की ठीक आहे तुम्ही गाडी आणा, आपण हे करू. मग नंतर मी परत दुसऱ्या दिवशी त्यांच्या इथे गेलो, त्यांना सांगितलं की हा प्रॉब्लेम काय विषय काय तुमचं अडतंय कुठं नक्की, बरोबर ना यार, वैताग आला त्यांच्या ते असो. हां, तर मला काय म्हणायचं आहे की त्यांनीसुद्धा ते हे केलं. तिथं गेल्यानंतर आपल्यानंतर त्यांना म्हणलं की द्या करून बाबा. आता 11 वेळा मी काउंट केलेत, 6 महिन्यामध्ये 11 वेळा एकाच गाडीसाठी जाणारा मनुष्य मीच असेन एकटा, बरोबर. हां, आणि अजून एक गोष्ट, मी माझ्या मित्राला कॉल केला होता, PWM customs म्हणून आहे, गौरव म्हणून, ओके. तो पण आपला यूट्यूबर आहे, ओके, मेकॅनिकल आहे आणि म्हणजे कस्टम गाड्या वगैरे बनवतो तो. सांगवीमध्ये दुकान आहे त्याचं, म्हणजे शॉप आहे, ओके. तर त्याला मी सांगितलं की हा असा असा विषय आहे रे दादा. तो मला काय बोललो माहिती आहे, ज्युपिटर गाडी आहेच आहे, ज्युपिटर गाडी बाप आहेच आहे, त्यात काय वाद नाही आहे, पण 100मधून एखादी गाडी फॉल्टी येते हे तो पण बोलला. आणि हे मी त्यांना तेव्हा बोलून सांगतोय. असो, ते सगळं साईडला ठेवा आणि मुद्द्यावर येऊयात आपण. तर त्यांना म्हटलं ठीक आहे करून द्या. तर ते काय बोलले माहिती आहे, एक एखादी नवीन गाडी आहे, नवीन गाडीचा फोर्क काढून आपण लावणार आहे. मला आधी सांगितलं होतं की फोर्कचं काम केलं आहे, टीचं काम केलं आहे. अरे दादांनो, तुमचं एवढं सगळं काम केलं आहे ना, तरी सुद्धा तुम्ही कसं काय म्हणजे सोल्युशन का भेटत नाही आहे? 11 वेळा एक माणूस येतो यार, तुम्हाला जरा तरी काही लाज वाटली पाहिजे.
सिरियस होतो, TVSवाला आहे ना, म्हणजे जो कोणी मेन आहे ना तो तिथं पाहिजे होता, त्याला दाखवली असती की गाडी अशी आहे, तो म्हणला असता ठीक आहे यार यार द्या नवीन गाडी, असं बोलला असता तो. पण इथं आता आपण कोणाकडे जाणार ना, विषय तो आहे, एकच मनुष्य आहेत शोरूम, त्यांनाच आपण आता जाऊन हे करणार ना, असंच आहे सगळं. ठीक आहे. तर काय बोलले मला की नवीन गाडी आहे, त्या नवीन गाडीचा फोर्क, गाडीचा हँडल जो पुढचा असतो तो फोर्क म्हणतात, तर तो फोर्क पूर्ण काढून आपल्या गाडीला लावणार आहे. त्यांनी मला ती गाडी ट्रायलला पण दिली होती. मी म्हटलं की यार तुम्ही एवढं करण्यापेक्षा त्या गाडीला ती गाडीच्या आणखी द्या मला तशी तशी, हां काय तो तुमच्या हे करायचं करून टाका, तुमचा प्रॉब्लेम मिटन, माझा प्रॉब्लेम मिटन. पण नाही, आम्हाला नाही, आम्हाला असं थोडी आहे, असं खायचं आहे असो. तर ठीक आहे, ते नवीन गाडीचा फोर्क टाकणार आहेत आपल्या गाडीला. आत्ता आज जस्ट पावसाळा, पाऊस वगैरे जाम पडतोय, मोकार पाऊस पडतोय. हा असो, त्यांचा माणूस सोडवायला आला होता, त्यांच्या माणसाने गाडी चालवली. ठीक आहे, मी त्याला सांगितलं की हा बघ बाबा गाडी आहे का, तर त्याचं म्हणणं पण होतं की यार, म्हणजे याच्या आधी दोन माणसं आली होती, त्यांना पण म्हणलं होतं की हे प्रॉब्लेम आहेत. असो, मला त्या माणसांकडे जायचं नाही आहे, उगाच कशाला त्यांना हे करायचं, राईट. तर <clears throat> द्या ना करून यार, हां असं फोर्क चेंज करणार आहेत. ठीक आहे, आपले 6 ते 7 प्रॉब्लेम होते, राईट. असो, होप्स आशाच ठेवणार, बाकी काय करणार, कारण की आपले पैसे चाललेत ना, आपली गरज आहे. ग्राहक काय म्हणतात, देवता असतो त्यांचं, त्यांची तर काय ती कन्सेप्टच नाही वाटतं. या तुम्ही, तुम्ही या, आम्ही नाही, तुम्ही या, तुमचं काम आहे, कारण की तुम्ही पैसे भरले, तुम्हीच या. हा असो, सपोर्ट म्हणजे यार ते काहीच नाही ना यार, म्हणजे काय बोलणार यार मित्रांनो, मी लिटरली वैतागलो, तुम्ही पण बोर झालात मला माहिती आहे, पण काय करणार ना, माझे पैसे चाललेत, मी पैसे भरतोय, मला गाडी ती व्यवस्थित पाहिजे, करेक्ट. आपली yamahaची घेतली होती, 4 वर्ष आलं, एकदा पण शोरूममध्ये फ्री सर्व्हिसिंग पण नव्हती केली, तरी अजून टकाटक गाडी चालते. आपली ॲक्सिस होती, ॲक्सिस पण 11-12 वर्ष कंटिन्यू एक नंबर चालली, ती पण म्हणजे आहे ओके एकदम, तिला पण काय कधी प्रॉब्लेम आलेला नाही आहे. पण आपल्या TVSने जाम त्रास दिलेला आहे यार. ज्युपिटरवाल्यांनो जरा ऐका, आणि आशा करतो कोणी जर म्हणजे घेतली असेल तर प्लीज सगळं चेक करा आधी, मे बी नसेलच काही फॉल्ट, म्हणजे नसेल काही फॉल्ट, पण आपल्या गाडीत प्रॉब्लेम आहे तो मी तुम्हाला सांगितला. आता ती कंटिन्यू चालू आहे, आता बघू गाडी कशी काय. त्यांना म्हटलं मी की यार तुम्ही काय म्हणणं म्हणून करणार रे, वैताग आला रे लिटरली. म्हणजे आजचा माझा अख्खा जवळपास दिवस गेला, 12 वाजता गेलेलो, 3 3:30, 12 नाही म्हणजे 12:30ला वगैरे गेलो होतो, तर आत्ता वाजले तर 3:30.
आणि पाऊस पडला <laughs> आजच्या गावात. हां, तसं आलो मग आपण फ्रेश झालो, हे केलं. पण असो बिचारा तो म्हणजे मुलगा होता तो आपल्याला पावसात सोडायला आला होता. भिजलो आम्ही दोघेही. तिथं बसून तरी काय करणार. मला म्हणले तिथं बसा, तिथं बसून आम्ही तुमच्यासमोर करतो. मीच म्हणलं होतं की माझ्यासमोर बसून तुम्ही करा काम, कारण की मला तुमच्यावर भरोसा नाही आहे आणि अजूनही नाही आहे. TVSवर ते घंटा भरोसा नाही आहे. असो ते सगळं ठीक आहे. तो माणूस म्हणजे तो मुलगा आला होता. ओके, तर पाऊस खूप पडत होता, मग आता काय करणार ना, भिजून सगळे गेलो आपण, काय त्यात हे नाही आहे ना. पण असो, आपण त्याला एक रेनकोट दिला. म्हटलं यार बाबा तू भिजत तरी नको जाऊ, आता भिजत आलो पण भिजत तरी ॲटलीस्ट नको जाऊ. पण असो, that is different story. आणि हां, फक्त होप्स आहेत की गाडी आपली ठीक होईल. हां, रिप्लेस आणि रिफंडचा तर काय त्यांच्या असो. पण TVSवाल्यांनो खरं सांगतो, तुम्ही आहे ना जाम चुकीचं करताय जे काय करताय सध्या माझ्यासोबत. ओके, आणि I don't know की हे तुमच्यापर्यंत पोहोचेल की नाही, बट जेव्हा पोहोचेल ना त्यावेळेस तुम्ही स्वतः म्हणाल की यार याला एवढा त्रास झाला आहे. ओके, त्यामुळे आपण बनवलेला आहे व्हिडिओ, आणि बाकीच्या लोकांना पण कळेल की यार असे काही प्रॉब्लेम्स येतात गाड्यांमध्ये, सो सांभाळून थोडंसं. ठीक आहे, I don't know मी काय प्रोसिजर हे करतोय, बट मी खूप वेळा गेलेलो आहे त्यांच्या इथं, कारण की आपण पैसे भरतो यार, त्यामुळं बरोबर ना, ग्राहकाला ग्राहकाचा अधिकार भेटला पाहिजे. जर जागो ग्राहकवाल्यांचं म्हणाल ना, सॉरी, हां, जागो ग्राहकवाल्यांचं म्हणाल ना, त्यांना मेल केला होता, त्यांना कॉल केला होता आपण, त्यांच्याकडून मग काहीही झालेलं नाही आहे. जागो ग्राहकवाल्यांना पण आहे ना बघितलं पाहिजे त्यांच्याकडं, काही नाही. जागो ग्राहकवाले काय करतात, कॉल करतात त्यांच्या म्हणजे जिथे शोरूममध्ये. ठीक आहे, एक एक्झाम्पल सांगतोय तुम्हाला. ठीक आहे, जागो ग्राहकवाल्यांनी फक्त तिथं आपण मेल केला आहे किंवा एक काही कंप्लेंट केली ना, तर ते तिथं फक्त हे करतात, कॉल करतात आणि विचारतात. अरे काय कॉल करून विचारते आहे, हां, जागो ग्राहकवाल्यांना अधिकार पाहिजे मस्तपैकी, जाऊन तुम्ही ठोका ना त्यांना, बोला काहीतरी. नुसतं तुम्ही हे करताय, नुसतं मेलामेलीच करतात, बाकी काही नाही करत. ग्राहकाला अधिकार त्याचा कधी भेटल देव जाणो. पण असो, याच्यामध्ये कोणीही पाडायला नको, माझं सरळ सरळ म्हणणं आहे. आणि ज्यांना अधिकार लाभ झालाय ना, धन्य तुम्ही, मला नाही झाला. ठीक आहे, असो, मी माझी गोष्ट, माझी स्टोरी सांगतोय तुम्हाला, मला बाकीच्यांचं काहीही माहीत नाही. आणि झालं असेल कोणासोबत असं तर मला सांगा. हां, असो, बाकीचे आपले एक दोन मित्र पण होते, ते बोलले की करू म्हणून आपण जाऊ, हे करू ते करू. पण असो, मलाच काही बोलायचं नाही आहे. माझी गाडी मला चांगल्या रीतीने मला भेटावी एवढीच इच्छा. आणि TVSवाल्यांना माझं एवढंच सांगणं आहे की द्या काहीतरी, काहीतरी करा आणि गाडी नीट द्या, जेणेकरून मला तुम्हाला शिवाय देणं ना थोडंसं कमी होऊन जाईल. लिटरली माझी गाडी जे चालवतात किंवा ज्यांनी चालवली किंवा आता माणूस असेल किंवा कोणीही असेल त्यांना माहिती आहे की गाडी कशी काय आहे आणि काय आहे. असो, आता आपलं कामधंदे ठीक आहे, बस. आपले कसे वाटले व्लॉग्स नक्की सांगा यार कमेंट करून, हां कसे वाटले, ठीक आहे. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Next Friday or maybe Saturday, ठीक आहे, खूप मोठा प्लॅन आहे, आपण कळेल तुम्हाला हळूहळू, कारण की सगळं आता ऐकलं तुम्ही बघत नाही, असे काय काय लोकं बघत नाही ना आपले व्हिडिओ, पण ठीक आहे, चलो ओके. असो, हे सगळं झालं. हां, आशा करतो तुम्ही पण सगळे ठीक असाल. तोपर्यंत जय श्रीराम, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.